अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज एकादशी आहे. आपण सत्यनारायण पूजन कधी करायचं, परत हरिहर भेट कधी आहे आणि सत्यनारायण पूजन आपण ज्या दिवशी करणार, मग संध्याकाळच्या सायं सायंकाळी आपण प्रदोषकाळी सत्यनारायण पूजन करत असतो. हरिहर भेट कधी करायची आणि पौर्णिमेची विशेष सेवा काय आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. हरिहर भेट म्हणजे भगवान शंकर आणि विष्णू यांची भेट आपण चार तारखेला चार तारखेला वैकुंठ चतुर्दशी त्या दिवशी चार तारखेला रात्री असते. ही भेट रात्री आपण रात्री करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते बघा, आणि भगवान शंकराची पिंड पण असते. समोरासमोर ठेवायचं आणि भगवान शंकरांना आपण तुळशीपत्र त्या दिवशी वाहत असतो. भगवान शंकरांना तुळशीपत्र वाहतो आणि भगवान विष्णूंना आपण बेलाचं पान वाहतो. हरी आणि हर, हरिहर यांची भेट होती. त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची रात्री, आपण व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता, विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, भगवान शंकराची आपण सेवा करू शकता, शिवनामावली आपण घेऊ शकता. आणि हे भेट घडवण्याचं कारण म्हणजे असं आहे की सगळे जे देव आहे ते सगळे एकच आहे. खूप जण कसं करता, भगवान विष्णूंची सेवा करता तर भगवान शंकराची सेवा नाही करत. काही काही जण जे असतात ते फक्त भगवान शंकराची सेवा करतात, म्हणजे भगवान शंकरच त्यांच्यासाठी महत्वपूर्ण आहे, फक्त शिव उपासना, भगवान शंकरच सगळं आहे. आणि काही काही जण असे आहे की फक्त भगवान विष्णूंची सेवा करता. पण हरिहर भेट वैकुंठ चतुर्दशी त्या दिवशी असं आहे की दोघांची पण सेवा करायची, नुसतं एकाचीच नाही. खूप जण कसे ना, फक्त आम्ही भगवान शंकराचीच करणार, दुसरं नाही करणार, दुसरा देवाने मानणार नाही, असं नाहीये. सगळ्या देवामध्ये चराचर आहे, सगळे देव एक आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी त्या दिवशी भगवान शंकर असेल, त्यांची पिंड असेल किंवा आपल्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल ती ठेवावी आणि ती ठेवून भगवान शंकराला आपण तुळशीपत्र व्हायचं. त्या दिवशी व्हायला चालतं फक्त तुळशीपत्र भगवान शंकराला व्हायचं आणि भगवान विष्णूंना आपण बेलपत्र व्हायचं. अति पुण्याचं आहे ते, खूप छान. मग पौर्णिमेचं सत्यनारायण पूजन किंवा पौर्णिमेला आपण कोणती सेवा करायची? पौर्णिमा आपली जी आहे त्रिपुरा पौर्णिमा ती पाच तारखेला आहे.
पाच तारखेला सगळ्यात पहिले सगळ्यांनी काय करायचं, आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये गोमित्र सगळीकडे शिंपडायचं, गोमित्र शिंपडायचं. आपल्या घरामध्ये देवीचा टाक असतो प्रत्येकाच्या घरामध्ये, देवीचा टाक नसेल तर घ्यावा. देवीच्या टाकाला आपण अभिषेक करायचा. पौर्णिमेच्या खूप ठिकाणी पौर्णिमेचा कुलाचार असतो. कुलाचार कुलधर्म खूप जण करतच नाही. काही काही जण ज्यांच्या घरी देवी आहे ते प्रत्येक पौर्णिमेला कुलाचार करतात. कुलाचार म्हणजे काय, तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आपल्या देवीला अभिषेक करायचा. श्रीसुक्त, पुरुषसुक्त, उंबर असेल उंबराला पण हळदीचं लेपन करायचं, घरामध्ये गोमित्र शिंपडायचं. त्या दिवशी सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्या, गोमित्र घ्या, थोडं गाईचं शेण घ्या आणि आपल्या देवीचा टाक असेल प्रत्येकाच्या घरामध्ये, देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, त्याचा अभिषेक करावा. हे कधी करायचं आपण, त्रिपुरा पौर्णिमा आहे पाच तारखेला, चार तारखेला रात्री हरिहर भेट आहे आणि पाच तारखेला पौर्णिमा आहे, दिवसभर आहे. त्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येकाने देवीचा टाक असेल त्याच्यावर अभिषेक करावा. श्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक केल्यानंतर आपण जे हरिहर भेट रात्री हरिहर भेट करणार आपण चार तारखेला, ते बाळकृष्णाची मूर्ती असेल, महादेवाची पिंड असेल, त्याचे पण अभिषेक आपण आपल्या सगळ्या देवावर अभिषेक आहे ते पौर्णिमेच्या दिवशी करायला पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांनी आपल्या घरी अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, महाराजांना पण अभिषेक करावा, दत्त महाराजांची मूर्ती असेल ते पण अभिषेक करावा. प्रत्येक पौर्णिमेला अभिषेक करायला खूप महत्व आहे. दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायला काय करायचं मग, श्री सुक्त, पुरुष सुक्त, दूध, पाणी, पंचामृत यांनी अभिषेक करायचा छानपैकी. मग त्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक पौर्णिमेला आपण दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ वाचायला पाहिजे. एक ते तेरा अध्याय असता ते जे पाठ आहे ते पूर्ण वाचायला पाहिजे, किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. ही आपण सेवा प्रत्येक पौर्णिमेला करावी. आता त्याच्यासोबत सत्यनारायण पूजन कधी करायचं? सत्यनारायण पूजन पण आपल्याला पाच तारखेला करायचं आहे. पाच तारखेला पाच तारखेला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस दिवे लागण्याची वेळ असेल सहा वाजता, साडेसहा वाजता आपण सत्यनारायण पूजन करावं. ज्यांच्या घरामध्ये कर्जबाजारीपणा असेल, पैसा टिकत नाही, खूप पैसा येतो पण राहत नाही, आजारपण असेल, तर तुम्ही कमीत कमी बारा पौर्णिमेला तरी सत्यनारायण घरच्या घरी करावं. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, कोणाकडे नसेल तर घ्यावी.
प्रत्येक पौर्णिमेला पाच तारखेला पौर्णिमा आहे, त्या दिवशी प्रदोषकाळी संध्याकाळी बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, साधी सोपी मांडणी करायची, फोटो ठेवायचा बाळकृष्णांचा आणि ते केल्यानंतर पाच अध्याय वाचायचे. कुलदेवतेची सुपारी असेल, वरुण देवतेची कुलदेव सुपारी असेल, गणपती बाप्पाची सुपारी असेल. सत्यनारायण पूजन साधं सोपं करावं, पाच अध्याय वाचावे, शिरा असेल शिराचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आरती केल्यानंतर सत्यनारायण भगवान समोर कोणती सेवा करायची? प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण भगवान समोर तुम्ही एक वेळा, अकरा वेळा, सात वेळा, एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. त्याच्यासोबत तुम्ही श्री सुक्त असेल सोळा वेळा श्री सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र हे तुम्ही पाच तारखेला करायचं आहे. पाच तारखेला पौर्णिमा आहे, पाच तारखेलाच त्या दिवशी तुम्ही उपास पण पाच तारखेलाच करायचा आहे. पाच तारखेलाच पौर्णिमा आहे, पाच तारखेला उपास करावा. आणि उपास असेल तर संध्याकाळच्या वेळेस आपण सत्यनारायण भगवानला वरण भात भाजी पोळी तो नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, घरामध्ये सगळ्यांनी आरती करायची, छोटा होम हवन हवन असेल थोडं हवन घ्यायचं व्यंकटेश स्तोत्राचं, श्री सुक्ताचं, आणि ते झाल्यानंतर आपण आपला उपास सोडावा. अशा पद्धतीने प्रत्येक पौर्णिमेला आपण भगवान सत्यनारायण आहे, विष्णू आहे, त्यांची सेवा करायला पाहिजे. त्या दिवशी प्रसाद कोणाच्या कोणाला द्यायचा नाही, कोणाचा प्रसाद घ्यायचा नाही, साधी सोपी सेवा करावी. हरिहर भेट आपण चार तारखेला करावी. वैकुंठ चतुर्थी रात्री आहे, प्रत्येकाने आपल्या घरी करा, मंदिरामध्ये करा, कुठेही करा. सेवा करणं महत्वाचं आहे. आपण जेवढी सेवा करू, उपासना करू, एक प्रकारचं कवच आपल्या जवळ असतं. आपण बघा, काल रात्री भगवान विष्णू असेल, बालाजी महाराज असेल, आपण एक्कावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण केलं, तेवढी सेवा आपल्याकडून घडते. तेवढी सेवा घडणं सोपं नाहीये. बालाजी महाराजांची सेवा असेल, बालाजी महाराजांच्या मनामध्ये असेल तर आपण सेवा करतो, नाही तर नाही करू शकत. खूप जणांना झोप येते, नाही होत ते. खूप जण म्हणतात मग दारं वाजता, खिडक्या वाजता, काही वाजत नाही ते. आपल्या मनामध्येच ह्या गोष्टी असतात. म्हणून सगळ्यांनी सत्यनारायण पूजन करावं. मी तर म्हणतो फक्त बारा पौर्णिमा नाही, तुम्ही जोपर्यंत जमेल, जसं जमेल साधं सोपे सत्यनारायण पूजन करावं, मांडणी करावी, पाच अध्याय वाचावे, व्यंकट व्यंकटेश स्तोत्र श्री सुक्त वाचावं आणि अशापैकी साधी आणि सोपी सेवा प्रत्येकाने करावी. सत्यनारायण पूजनाचा खूप जणांना अनुभव आहे. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.